काहीच नाहीत बघा. आत्ता येऊन बघा तुम्ही, गुडघ्या एवढं पाणी आहे आमच्या इथं. जर पाऊस आला तर गुडघ्या एवढं पाणी आहे. जसं की कुणाला आता मंदिरात जायचं असेल किंवा मस्जिदमध्ये कुणाला नमाज पडायला जायचं असेल तर ते पाण्यामधून जावं लागतं. लोक असंच ते पाण्यातून जातात. आजची आजच्या पोझिशनची डेट आहे, आत्तासुद्धा पाणी आहे. ह्याचं कारण असं आहे की आता आपण लोकांचे भरपूर वगैरे कामं केलेले, समजा जसं की असतील हॉस्पिटल असतील किंवा अडीअडचणी असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सामोरं गेलेलो आहे. सामाजिक कार्यक्रम वगैरे असतील, जसं की रक्तदान शिबिर, गणेश उत्सव वगैरे सगळे आपण असे पार पाडलेले व्यवस्थित आणि जनतेच्या मनात आपण एकदम कौल निर्माण केलेला आहे आणि जनता स्वतः म्हणते की तुम्ही उभा राहा.
नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमध्ये आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता जे नगरसेवक पदासाठी उभा असणारे उमेदवार असतील, त्याचबरोबर पंचायत समितीसाठी देखील उभा राहणारे उमेदवार असतील, त्यांचं एक मुलाखत सत्र आपण या कव्हरेज डॉट कॉम चॅनलवर सुरू करत आहोत. सर्वप्रथम माझ्यासोबत ऋषिकेश जोगदंड जे आहेत ते वार्ड क्रमांक सतरामधून तुम्ही उभा राहत आहे. नेमके कोणकोणते विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे?
जसे की जुने भाजी मंडी भागातील किंवा वार्ड क्रमांक सतरा भागातील पूर्ण रस्त्याचे भाग, नाल्याचे पाणी वगैरे, समजा दुर्गंधी, कचऱ्याचं ढिगारे, ह्याच्यावरती पुन्हा स्ट्रीट लाईट वगैरे नाही समजा, हे भरपूर गोष्टी आहेत. आणि हे फक्त वारंवार सांगून हे ह्याच्या आधी कधी काही घडलेलं नाही, त्याच्यामुळं आपण हे निर्णय घेतलेला आहे की उभा राहावा, आपल्या मार्गदर्शनाखाली काहीतरी व्हावं. आणि ह्याच्या आधी का आपण समाजसेवा मार्गदर्शनाखाली केलेलंच आहे समजा, पण नगरसेवक झाल्याच्या नंतर समजा काहीतरी गोष्टी भेटतील आणि त्यामार्फत अजून जोमाने कामं होतील, हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बरोबर. जी समाजसेवा तुम्ही करताय, समाजसेवेच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत काय काय कामं केले आणि पुढे आता नगरसेवक झाल्यानंतर काय काय करता?
जसं की आपल्या आता ज गल्लीमध्ये समजा स्ट्रीट लाईट बंद होत्या खूप दिवसापासून, त्या डीपीमध्ये वायर होतं, कचरा असल्यामुळे त्या डीपीच्या शेजारी ते लाईनमॅन वगैरे समजा जे नगर परिषदेचे माणसं आहे लाईट टाकायला येत नव्हते, ते आपण स्वखर्चाने आपल्या घरासमोरील खांब्यापाशी एक बटन टाकून ते टाकून घेतलं, ते चालू झाल्यानंतर लाईटा सुरू झाल्या. नाही तर कित्येक महिने असे लाईट बंद होते, वारंवार सगळ्याला सांगून नगर परिषदला निवेदन देऊन होत नव्हतं. पुन्हा नंतर नगरसेवक तर काही लक्षात देत नव्हते, एकदा इलेक्शन झालं की संपलं, स विषय संपला होता त्यांचा. त्यानंतर तर ते आताच येतील आता नाही का. मग ते असे भरपूर कामं केलेले आपण आणि समाजसेवेच्या मार्गदर्शनाखाली तर भरपूर कामं केले आपण, जसं की गणेशोत्सव असेल, नवरात्रोत्सव असेल किंवा समजा रक्तदान शिबिर, बेघर अनाथांना अन्नदान, भरपूर अशा गोष्टी आपण समाजसेवेतून केल्या आहेत. पण अशी इच्छा आहे की अजून काहीतरी मोठं एखादं पद वगैरे समजा नगरसेवक झाल्यावर की आपण मोठं काही करू शकतो नाही का. त्या अनुषंगाने आपण म्हणलं की निवडणूक लढवावी आणि निवडणूक लढण्यासाठी काय समजा वडीलधारी माणसांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच आणि असणारच आहे, हे तर शंभर टक्के कन्फर्म आहे नाही का.
बरोबर. ऋषिकेशजी, इतकं तरुण वय, तुमचं वय किती आणि इतक्या तरुण वयात निवडणुकीत उतरायचा निर्णय का घेतला?
वय तर माझं अठ्ठावीस चालू आहे समजा, पण तरुण वयात असं असं घेतला की आता हॉस्पिटलच्या अडचणी असतील जनतेच्या, किंवा समजा बाकातली घंटागाडी येत नसेल, किंवा पाण्याचा मोठा प्रश्न आहे सर्वात म्हणजे वारंवार तिथं पाणीला समजा एक तर पंधरा दिवसाला पाणी येतं, त्याच्यामध्ये बी समजा काही ठिकाणी पाणी भेटत नाही, काही ठिकाणी भेटतं.
बरोबर.
आणि ते पाठीमागं एक वालचा प्रश्न होता आमच्या एरियामधला, ते पण आपण सॉल्व केला. ते वाल काढ व्यवस्थित केल्यानंतर सगळ्या भागाला पाणी पण व्यवस्थित पुरायला लागलं. नाही तर किंवा रात्री पाणी यायचं बारा बारा वाजता, लोक चार चार वाजता जागाचे पाणी भेटत नव्हतं.
बरोबर.
आता आपण ते मार्ग लावल्यामुळे लवकर पण पाणी येतं आहे आणि पाणी पण जास्त येतं आहे.
तुमचा जे वार्ड क्रमांक आहे त्यामध्ये किती मतदार आहे?
आपला वार्ड क्रमांक आहे सतरा, त्याच्यामध्ये आता मतदान आठ हजार दोनशे.
बरोबर, आठ हजार दोनशे. बरं, तुमची पार्श्वभूमी काय आहे आणि व्यवसाय त्याचबरोबर राजकारणाकडे येण्याचा निर्णय काय घेतला?
पार्श्वभूमी म्हणजे आपले मेन्सवेअर वगैरे आहे आणि दृष्टिकोन ह्याचा असा आहे की निवडणुकीचा फक्त आपल्याला निवडणुकीचं काही घेणं देणं नाही, फक्त आपल्याला जनतेची आपल्या माणसाची कामं झाले पाहिजे, हेच आपली पार्श्वभूमी. आणि आमचा काही सामाजिक हे नाही आहे की लहानपणापासून किंवा आमच्या वडीलधारे वगैरे की राजकारणात नाही आहे, हे मी फक्त एकच व्यक्ती आमच्या घरामध्ये मी राजकारणात आत्ता आलो आहे आणि त्यामध्ये की काहीतरी होईल आणि जनतेचं आपल्याकडून काहीतरी काम होईल ह्या अनुषंगाने आपण निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे.
बरोबर बरोबर. बरं, जे मागचे नगरसेवक होते त्यांनी जे काम केले त्या कामाबद्दल काय सांगाल?
कामं तर काहीच नाहीत बघा. आत्ता येऊन बघा तुम्ही, गुडघ्या एवढ्याला पाणी आहे आमच्या इथं. जर पाऊस आला तर गुडघ्या एवढ्याला पाणी आहे. जसं की कुणाला आता मंदिरात जायचं असेल किंवा मस्जिदमध्ये कुणाला नमाज पडायला जायचं असेल तर ते पाण्यामधून जावं लागतं. लोक असंच ते पाण्यातून जातात.
बरोबर.
आजची आजच्या पोझिशनची रेट आहे, आत्तासुद्धा पाणी आहे तिथं जर पाऊस पडला तर.
बरं, आता निवडणुका झाल्या, विधान परिषदेच्या देखील झाल्या, लोकसभेच्या देखील झाल्या. प्रमुखाने महाराष्ट्रात सध्या मुद्दा आहे जातीवादाचा. तर जातीवाद त्याचबरोबर धर्मवाद या निवडणुकीमध्ये तुम्हाला विजयापासून रोकेल का, किंवा जातीवाद आणि धर्मवाद होऊ नये म्हणून तुम्ही काय प्रयत्न?
नाही नाही, जातीवादीचा अवकाशी प्रश्न आपल्यापाशी निर्माण झालाच नाही आणि आपण कोणासोबत जातीवाद केला नाही. सर्वसामान्यामधला एक मी शेतकरी माणूस आहे, गरीब माणूस आहे आणि आपण कधीही कुणासोबत जातभेद केला नाही. सर्वसामान्य सारखं आपण जगतो आणि सर्व समाज माझ्या पाठीशी.
बरोबर.
आजही मला सर्व समाजाचे फोन येतात की तुम्ही उभा राहा, मी आमच्या तुमच्या पाठीशी आहेत.
बरं, तुम्ही आता निवडून आल्यानंतर पुढील जे सहा महिने आहेत त्या सहा महिन्यात नेमकं तुमचे काय काय उद्दिष्ट असणार आहेत आणि काय काय कामे कर करणार आहे तुमच्या वार्डामध्ये?
सर्वात प्रथम रखडलेला आमच्या गल्लीमधील रस्ता, ते जे ढिगारे समजा कचऱ्याचे, त्याची विल्हेवाट लावणे, नाल्या व्यवस्थित समजा पाणी येतं आत्ताच्या पोझिशनला नाल्याच वरती ते व्यवस्थित करणे, लाईट स्ट्रीट लाईट वगैरे समजा संजय गांधी निराधारच्या वडीलधाऱ्या माणसांच्या पगारा वगैरे किंवा घरकुल ज्याचे रखडले ते आपण त्याच्या मार्गदर्शनाखाली समजा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
बरं, बरोबर बरोबर.
सहा महिन्याच्या आत तर करून टाकू आपण, ते काय अडचण नाही.
बरं, आता निवडणुका येत आहेत. बरं, माझा एक सर्वसामान्य प्रश्न आहे, लोकांनी तुम्हालाच मतदान का करावं, तुमचे असे काय कारण?
लोकांनी मतदान काय करावं ह्याचं कारण असं आहे की आता आपण लोकांचे भरपूर वगैरे कामं केलेले, समजा जसं की असतील हॉस्पिटल असतील किंवा अडीअडचणी असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सामोरं गेलेलो आहे. सामाजिक कार्यक्रम वगैरे असतील, जसं की रक्तदान शिबिर, गणेशोत्सव वगैरे सगळे आपण असे पार पाडलेले व्यवस्थित आणि जनतेच्या मनात आपण एकदम कौल निर्माण केलेला आहे आणि जनता स्वतः म्हणते की तुम्ही उभा राहा.
बरं, कोणत्या पक्षाकडून तिकिटाची अपेक्षा आहे का अपक्ष उभा राहणार?
नाही नाही तिकिटाची अपेक्षा तर आहे आम्हाला शिवसेनेकडूनच आणि आमचे वरिष्ठांनी तर निर्णय घेतलेला आहे आणि वरिष्ठ घेतील आणि हे आमची शंभर टक्के खात्री आहे. आणि आमचे जिल्हाप्रमुख बी आम्हाला तर सक्षम कधी पण आहेत आणि शिंदेसाहेब तर सगळ्याला माहिती जातात. शिंदेसाहेबाचं काम तर कसं महाराष्ट्रात चालू आहे सगळं, ल जसं की लाडकी बहीण योजना असेल, सर्व कोणत्या ज्या काही योजना असेल, जसं की समजा आरोग्यदूत योजना, आरोग्यदूत योजनेतून बी भरपूर काम चालू आहे शिंदेसाहेबाचं.
बरोबर बरोबर
जसं की आता ऑफिस चालू आहेत, समजा कोणत्याही रोगराईसाठी समजा एखाद्या ऑपरेशन वगैरेसाठी साहेबाकडून फंड होतो आहे आणि निश्चित मला साहेब आणि आमचे जिल्हाप्रमुख न्याय देतील हीच मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
बरोबर हम्म, हम्म, हम्म. बरं, तुम्ही तरुण आहात, जे तरुण राजकारणी आहेत, सरपंच असेल मंगेश साबळे, त्याचबरोबर इतर तुमचे आदर्श कोण म्हणून राजकारणात आलात तरुण?
जसं की बघा आता हे मंगेश साबळे, जसं की तरुण पिढीच्या हातात गाव दिल्याच्या नंतर एक आदर्श आणि विकास कसा होतो हे तर तुम्ही समोर बघताय. जसं की आता मंगेश साबळे असतील, आपले आबा असतील आमदार, भरपूर असे तरुण पिढीच्या हातात दिल्यावर पण गाव सुधारतं, वार्ड सुधारतो. जसं की अजून सगळे काही जे कामं रखडलेले असतील ते पण होतात, तडफड होतात ना, हेच.
बरं, आता निवडणूक आल्या आहेत तोंडावर, त्याचबरोबर जर शिवसेनेकडून जर तिकीट नाही भेटलं तर तुमचं कशी कशा प्रकारे लढण्याची भूमिका राहणार
नाही, तिकीट तर समजा कन्फर्ममध्ये जमत आहेच, जरी आपल्याला डावललं तरी आपण अपक्ष लढण्याची ताकद पूर्णपणे ठेवलेली आहे आणि निवडणूक आपण लढवणार म्हणजे लढवणारच, त्यात काही शंका नाही.
आहे?
आणि निवडणूक लढून आपण जिंकून येणार म्हणजे येणारच.
बरं, प्रमुख मुद्दे तुम्ही सांगितले की त्याचबरोबर जे नाले असतील, इतरही काही मुद्दे आहेत, ते मुद्दे साधारण निवडून आल्यानंतर किती म्हणजे किती वर्षामध्ये तुम्ही असं त्याचं सोडवताल असं काय वाटतंय?
लवकरात लवकर सोडवायचा प्रश्न तर आपण निर्माण केलेलाच आहे आणि लवकरात लवकर सोडून टाकून देऊ आपण ते प्रश्न. सर्वात मोठा प्रश्न आमचा रस्त्याचा आणि पाण्याचा आहे आणि स्ट्रीट लाईटचा, ते तर असं पण आपण केलेलंच आहे आणि ते उर्वरित रस्ता जे बाकी आहे ते पण लवकरच मार्ग लावण्याचा प्रयत्न करू.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक सर्वसाधारण कुटुंबातला मुलगा जो आहे तो नगरसेवकाची निवडणूक लढतोय, नक्कीच जनता म मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून देईल का?
शंभर टक्के ह्याच्यात काय वादच नाही आहे, का की आपण भरपूर कामं केलेले आहे, सगळ्याला जनतेला माहिती आहे की आपण काय आहेत, कसे आहेत. आपण एकदम साधे सिंपल आहे, आपण काय असे हे नाही आहेत की एकदम आपले चांगलं आहे आणि शंभर टक्के आपल्याला मतदान देऊन जनता निवडूनच देईल.
बरं, तुम्ही सांगितलं की मी सामाजिक कार्य करतो, सामाजिक कार्यातून मला राजकारणाची आवड जी आहे ती लागली. म्हणजे सुरुवात कशी होती आणि कोणत्या घटनेमुळे तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय घेतला, त्याचबरोबर त्याचबरोबर असं का वाटलं की आपण नगरसेवकाची निवडणूक लढायला पाहिजे?
सुरुवात म्हणजे अशी होती की आता आपलं काही काम पडलं समजा नगरसेवकाला फोन केला तर ते सांगायचे आम्ही बाहेर आहेत, मग आता हे करायचे कोणी, भरपूर वेळेस अडीअडचणी आल्या आम्हाला भागामध्ये, प्रभागामध्ये भरपूर ठिकाणी. जसे की समजा घंटा गाडी पण येत नाही, ते पण एक मोठा प्रश्न आहे. महिलाला लांब लांब जावं लागत होतं कचरा टाकायला. त्यानंतर आमच्या एक गल्लीमध्ये एक कचरा कुंडी, ते पण एक मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि पाऊस पडला तर पूर्ण चिखलपणे होऊन जातो नाही का तिथं जुन्या भाजी मंडी भागामध्ये. समजा भागातील आता जसं की कारंजाचा रस्ता असेल, राजुरीपासून पूर्ण खड्डेच खड्डे झालेले आहेत, माणूस तिकडून वर्दळ कमी होत आली आहे. सगळ्या बस गोष्टी आहेत भरपूर की त्याच्यापासून मग आता हे करायचं कोणी, तर असं तर ते जनता तर ह्यांना निवडून देते, निवडून देऊन बी काय उपयोगच नाही, का की हे इलेक्शन झाले की त्यानंतर वार्डामध्ये येतच नाही.
बरोबर.
आता सगळे येतील आता इलेक्शन आल्यावर. अशा ह्या अनुषंगाने आपण हळूहळू हळूहळू जसं सामाजिक उपक्रम घेतले त्याच्या माध्यमातून असंच हळूहळू मग जनतेचं प्रेम म्हणले की जनता म्हणले की तुम्ही पण उभा राहा, अजून मोठे कामं होतील, हीच अपेक्षा बाळगली.
बरं ऋषिकेश जी, शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, तुमचे वडील देखील आहेत, तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे. तुमच्या ज्या वार्डमधले मतदार आहेत त्यांना काय आवाहन आव्हान असणार आहे?
आव्हान एवढंच असणार आहे की येत्या पाच वर्षात वार्ड आत्ता काय होता आणि इथून पुढं काय राहील हे जनतेला दाखवून देऊ. आणि जनतेने फक्त आम्हाला बहुमत देऊन एकदम मस्तपैकी बहुमत देऊन निवडून द्यावं एवढीच फक्त जनतेला विनंती करतो.
वडिलांची साथ आहे काही निवडणूक लढण्यासाठी खंबीर?
वडिलांची साथ आहे, घरच्यांची साथ आहे, जनतेची साथ आहे, सर्वांची साथ आहे, त्यामुळेच सामोरं जातो आहे. नाहीतर समजा घरूनच साथ नसती तर मग बाहेर कशाला लोकांना काय काय बोलायचं.
बरोबर.
त्यामुळं सर्व जनतेचं बी प्रेम आहे, घरच्यांचं तर आहेच सपोर्ट, आणि सर्व मित्रपरिवार पण खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे. सर्वच लेकरं वगैरे सगळे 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 जनता वगैरे आपले म्हातारे कोतारे सगळे वृद्ध आश्रम सगळे सगळे एकदम मस्तपैकी आपल्या पाठीशी उभा उभा आहेत.
बरोबर. तुमचे वडील देखील या ठिकाणी आहेत, वडिलांशी देखील आपण संवाद साधणार आहे. तो आता निवडणुकीत उतरतो, एक वडील म्हणून काय वाटतं?
मला आनंद वाटतो उमेदवार म्हणून उभा राहण्यास. त्यांनी उभा राहावा, त्याची कीर्त बनवावा, हीच अपेक्षा आहे आमची.
बरोबर. बरं, मतदारांना तुम्ही ज्या वार्ड क्रमांकातून उभा राहणार ऋषिकेश सतरा, त्यांना काय आव्हान असणार आहे एक वडील म्हणून मुला?
त्यांना आव्हान आम्ही हेच करणार की बघा बाबा, काम करा, आता ह्या आम्हाला मतदान द्या.
हम्म.
ह्याच्या आधीच आपण जेवढ्यांना निवडून दिलं त्यांनी आपले काही कामं केले नाही, आम्हाला काम करण्याची संधी द्या.
हम्म.
ह्या बेसवर आम्ही मतदान मागणार त्यांना.
काय काय समस्या आहेत तुमच्या वार्डमध्ये?
आमच्या समस्या नालीवरून वाहती सध्याला, आता सध्याला.
बरोबर.
आणि पाऊस जर पडला तर गुडघ्या एवढ्याला पाणी होतं आहे.
हम्म.
रोडच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, पाणी पिण्याच्या समस्या आहेत, सगळ्या समस्या आहेत त्या वार्डामध्ये.
हम्म.
आणि आता क आतापर्यंत कुठलाच नगरसेवक फिरकला नाही आमच्याकडं. आम्ही तर वारंवार त्यांना सांगून बी, आणि मग त्याच्यामुळं आम्ही आपलं आमचा मुलगा उभा करण्याचं आम्ही ठरवलं.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला हा ऋषिकेश जोगदंड, तर त्याचे वडील होते. हा त्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उभा राहतोय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर तरुणांच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर मंगेश साबळे असेल, त्याचबरोबर इतरही उदाहरणं सांगून त्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी विकास होऊ शकतो, त्याचबरोबर माझ्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचं पद नसताना देखील मी ज्या माझ्या सामाजिक कार्यातून मला करता येईल तेवढ्या सु सोयीसुविधा मी माझ्या वार्डसाठी केलेल्या आहेत. त्याचबरोबर मला एकदा माझ्या जे वार्डामधील जनता आहे त्यांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला एकदा विजय मिळवून द्यावा असं देखील या ठिकाणी ऋषिकेशनं सांगितलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉमकडून देखील ऋषिकेशला विजयासाठी मी शुभेच्छा देतो आणि कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो.